प्रथमतः ही गाडी तयार करण्याचं महत्त्व म्हणजे आपल्या पंतप्रधान मोदी साहेबांचं एक स्वप्न आहे की मेक इन इंडिया म्हणून. त्याच्या ह्याच्या अनुषंगाने मी एक म्हणजे मनात माझ्या कल्पना आली की आपण काहीतरी बनवून दाखवा, म्हणून मी ही इलेक्ट्रिक EV मध्ये एक कार बनवली. पूर्ण स्वतः पूर्ण म्हणजे कुठल्या गाडीचा पार्ट न वापरता चाशीपासून तर पूर्ण स्वतः बनवलेली आहे ही गाडी.
चाशी वापरता म्हणजे चाशी न वापरता म्हणजे नेमकी चाशी कशाची बनवली?
ही MS मध्ये बनवलेली आहे पूर्ण, म्हणजे पूर्ण पॅटर्न कुठल्या गाडीचा म्हणजे पॅटर्न किंवा कुठली ड्रॉइंग वगैरे असे नाहीये, स्वतः डायरेक्ट स्केच करून स्वतःच्या याने बनवलेली आहे.
पण या गाडीचं जे डिझाईन आहे हे ते जुन्या ह्याच्यातलं डिझाईन आहे असं वाटतं.
हा.
नेमकं तुम्हाला असं का वाटलं की आपण जर एखादी लेटेस्ट डिझाईन मधली बनवली असती किंवा असं, तर तुम्हाला जुन्याच गाडी का बनवावी असं का वाटलं?
नाही, आता ह्या युगामध्ये खूप अशा म्हणजे बाहेर कंपन्या आहे की त्यांनी खूप भारी भारी मॉडेल बनवले आहेत किंवा अट्रॅक्शनमध्ये खूप आहे. पण आता हे वेंटेज कारमध्ये बनवलं की हे थोडं हटके दिसलं पाहिजे लोकांना, की थोडं आता बघा भरपूर भारी भारी गाड्या मार्केटला आलेल्या आहे, पण हेच वेगळं बनवायचं महत्व की ते आता हे कमी पैशामध्ये आहे आणि याचं लुक पण असं आहे की अट्रॅक्शनमध्ये दिसायला तुमच्या कुठं हॉटेल असन, फार्म हाऊस असन, सेल्फी पॉईंटला असन, याच्यासाठी तुम्ही त्याचे यूज करू शकता.
नेमकं तुम्ही या गाडीचा आता उपयोग कशा प्रकारे करता?
आता ही लग्नामध्ये पण हिचा उपयोग होऊ शकतो. परत तुमच्या शौक म्हणून तुम्ही लोकलला फिरू शकता आणि ही पूर्ण इलेक्ट्रिक EV मध्ये बनवलेली.
आता महत्वाचा प्रश्न म्हणजे असा की जर जेव्हा एखादी गाडी बनवली जाते तेव्हा त्याचा RTOचा प्रश्न येतो किंवा त्याच्या नोंदणीचा प्रश्न येतो, तर या संदर्भामध्ये या गाडीची काही नोंद अशा प्रकारे काही झालेली आहे का किंवा केलेली आहे?
नाही, याच्यामध्ये कसं आहे, आता EV मध्ये एक गव्हर्नमेंटचा रोल आहे काहीतरी 30 का 25च्या स्पीडच्या वरती म्हणजे गव्हर्नमेंटची पासिंगचं वगैरे हे नाही, आणि ही ऑन रोडला म्हणजे नाही चालू शकत, म्हणजे तिला परमिशन नाही आहे. ही फक्त तुम्ही फार्म हाऊसला, घरी, लोकल वापरू शकता हिची.
अच्छा, एकंदरीत या गाडीला किती खर्च आला?
आता ह्या गाडीला जवळपास मला 2.25 ते 2.5 लाख रुपये खर्च आला. ही पूर्ण लिथियम बॅटरी वापरलेली आपण, आणि एकदा रिचार्ज केल्यावरती ही आपल्याला 100 ते 110 किलोमीटरच्या पुढे रेंज देते.
हो.
ह्या गाडीचा अजून ही गाडी झाल्यानंतर आता अजून दुसरी कोणती गाडी बनवायचा उद्देश डोळ्यासमोर आहे का?
नाही, आता मला हे याच्याबद्दलचे ऑर्डर आहेत माझ्याकडं, पण माझं थोडं घरचं काम असल्यामुळे मी ते बनवायला नाही घेतलं. पण भविष्यात मला याचे पुढचे मॉडेल बनवायचे आहेत अजून. आता हे 2 सीटर आहे, याच्यामध्ये आपण 4 सीटर पण बनवणार आहे. जशी पब्लिकची रिक्वायरमेंट असेल त्या प्रमाणे आपण आता बनवून देणार तिला.
आता महत्वाचा मुद्दा म्हणजे की या गाडीला जो खर्च आलाय किंवा या गाडीच्या डिझाईन जे आहे, हे डिझाईन तुम्ही स्वतः बनवलं की बाहेरनं करून घेतलं?
नाही, सर्व स्वतःच बनवलं याचं, म्हणजे बाहेरनं काही नाही घेतलं.
या संदर्भामध्ये आपलं काही शिक्षण वगैरे झालेले आहे की?
नाही, याच्यामध्ये काही शिक्षण वगैरे नाही झालं. माझं फक्त फॅब्रिकेशन आहे पहिल्यापासून. तर फॅब्रिकेशन आणि माझा आता मंडप डेकोरेशनचा मोठा व्यवसाय आहे. त्याच्यातनं मला आता वेळ असतो. पावसाच्या वेळेस मला काही काम नव्हतं, त्यावेळेस मी एक माझ्या शौक म्हणून हा बनवला होता पीस.
धन्यवाद, आपण आपल्या या गाडीबद्दल माहिती दिली. खरं तर ही गाडी म्हणजे एक
बाहेर जा बाजूला.